मेळावा मग वाढदिवसाच्या आणि गणपतीच्या निमित्तानं गेल्या दोन महिन्यात तीन वेळा भेटणारे ठाकरे बंधू हे पुढच्या महिन्यात मोठी बातमी देणार आहेत. शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात काहीतरी मोठी बातमी मिळेल असं सूचक वक्तव्य ठाकरेंच्या शिवसेनेचे विधान परिषदेचे आमदार sachin ahir यांनी केलंय. एबीपी माझाच्या बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर सचिन sachin ahir बोलत होते, त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केलंय. दसरा मेळाव्याला ठाकरे बंधू स्टेजवर एकत्र येतील का माहित नाही, पण आम्ही त्यांना आमंत्रित करू शकतो ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही असं आहिर म्हणाले. आमच्याप्रमाणे त्यांचाही मेळावा असतो, त्यामुळे ते देखील आम्हाला आमंत्रित करू शकतात. पक्षाचं आणि आघाडीचं व्यासपीठ वेगळं असतं, परंतु यावेळचा शिवतीर्थावरील दसरा मेळावा हा न भूतो न भविष्यती स्वरूपाचा असेल असं आहिर यांनी स्पष्ट केलंय.
की निवळ त्या दोन पक्षासाठी किंवा निवळ भावासाठी नाही, पण या राज्यासाठी हे एकत्रित येणं गरजेचं, जे लोकांच्या मनातली जी भावना आहे. मला असं वाटते ganpati झाल्यानंतर आता pitrupaksha सुरू होतोय, दसऱ्याला निश्चितपणे चांगली बातमी मिळेल. दसऱ्या मेळाव्यामध्येच सुतोवाच ज्यावेळी पक्षाचे नेते करतात तर मला असं वाटते तो संकेत न देता वस्तुस्थिती काय आणि कशा प्रकारे पुढे आगामी काळामध्ये निवडणुकीला सामोरे जायचं. जसा आमचा दसरा स्नेह मेळावा असतो तसं तसाही दसऱ्याचा मेळावा असतो. उद्या अशी शक्यता नाकारता येत नाही की आम्ही त्यांना आमंत्रित करू, ते आम्हाला आमंत्रित करतील. कारण राजकीय व्यासपीठावरती ज्यावेळी आम्ही एकत्र येत असतो त्यावेळी तो पक्षाचा व्यासपीठ एक वेगळा असतो आणि एक आघाडीचा व्यासपीठ वेगळा असतो. पण नक्की यावेळीचा शिवतीर्थाचा मेळावा हा भूतो न भविष्य काळातला असेल.
दरम्यान uddhav thackeray आणि raj thackeray यांच्यात उत्तम संवाद सुरू आहे हे मी खात्रीनं सांगतो अशी प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिली. त्यावर भाजप आमदार pravin darekar काय प्रतिक्रिया दिली आहे आपण ती, ती, ती देखील बघूयात.
त्यांची जी काही दशा झालेली आहे त्यातनं बाहेर येऊन त्यांना दिशा मिळावी अशी आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. परंतु त्यांनी त्यांचं स्वप्न पाहावं, त्यांनी त्यांचा पक्ष वाढवावा, दिशा शोधावी, आमचं काही त्याला हरकत असायचं कारण नाही. परंतु आमची स्पष्ट दिशा आहे, त्यामुळे maharashtra तील जनता, mumbai तील जनता ही पूर्णपणे भारतीय जनता पार्टीने आमच्या महायुतीच्या.